राहुरी पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी इथं बनावट नोटा बनवण्याचा कारखाना उघडकीस आणला. टेंभुर्णीमध्ये तयार केलेल्या बनावट नोटा राहुरी शहरात वाटण्यासाठी आणल्या जात होत्या. या प्रकरणी तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटकही करण्यात आली. 500 आणि 200 रुपयांच्या सुमारे 47 लाख रुपयांच्या बनावट नोटा आणि 18 लाख रुपयांची कागदपत्र, बंडल आणि यंत्रसामुग्री एकूण 70,73,920 रुपये जप्त करण्यात आले. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. पोलीस निरीक्षक संदीप ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, अंमलदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विजय नवले, सतीश कुराडे, अंकुश भोसले, प्रमोद खांडगे, गणेश लिपणे यांच्या पथकानं ही कारवाई केली. सोलापूर येथील रहिवासी पप्पू उर्फ प्रतीक भरत पवार, कर्जत येथील रहिवासी राजेंद्र कोंडिबा चौगुले आणि तात्या विश्वनाथ हजारे यांना राहुरी इथं अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. आरोपींनी टेंभुर्णी येथील शीतलनगर परिसरातील समाधान गुरव यांच्या इमारतीत घर भाड्यानं घेतलं होतं. छाप्यादरम्यान पोलिसांनी झेरॉक्स मशिनरी आणि प्रिंटर, कटिंग मशीन, नोटा बनवण्यासाठी वापरली जाणारी कागदं, नोटा मोजण्याचं मशीन, लॅमिनेशन मशीन, कंट्रोलर युनिटसह सुमारे 5 लाख रुपयांची सर्व यंत्रसामुग्री जप्त केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीयेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
याशिवाय 37,50,000 रुपयांच्या 500 रुपयांच्या बनावट नोटांचे 75 गठ्ठे, 8,80,000 रुपयांच्या बनावट 200 रुपयांच्या 44 गठ्ठे आणि 18 लाख रुपयांच्या छापील पण न कापलेल्या 500 रुपयांच्या नोटांचे गठ्ठे, एकूण 70,73,920 रुपये जप्त करण्यात आले. RB न्यूजसाठी मलिक शेख, राहुरी, मोखाडा.